मित्रांनो, हा कर्नाटकचा बाहेरील एरिया आहे. <laughs> इकडे मित्राचं घर आहे आणि इकडे पाऊस चालू आहे. हे बघा, नाल्यामध्ये आत्ताच एवढं रापचिक पाणी चालू आहे. म्हणजे विचार करा किती पाऊस चालू असेल. 5 मिनिटं जाम पाऊस आहे, जाम भयानक पाऊस आहे. चला, वीज वगैरे पडायची त्याच्या आधी. आम्ही आलो केरळमध्ये, कर्नाटकमध्ये आलोय आम्ही फिरायला. Yes.
छान आहे.
इकडचा माहोलच खूप छान आहे. आणि हे बघा डोंगर,
मजा येते बघायला. ते डोंगर आहे.
उंच उंच डोंगर आहे. मस्त इकडे डोंगरच डोंगर आहे.
हा,
पवन चकचक वाला छान, खूप छान माहोल आहे.
छान.
तुम्ही पण या आणि परेशानी करून घ्या.
मजा येते.
शिला नाही मी शिला.
इकडे किती भारी माहोल आहे ना.
सगळा माहोल चांगला ठीकठाक.
एक इकडं नजारा. वाव, रोड बन गई.
हे बघा बंगले चांगले. तर मित्रांनो, आम्ही आलोय कर्नाटकमध्ये फिरायसाठी. खूप छान असं ठिकाण आहे. चला तर मग आपण जाऊया. मस्त एवढा परिवार चाललाय सोबत.
आपण नारळ देवाला आलो होतो, त्याची. अगं, आपण देवाला आलोच होतो.
मंदिरावर आपण आलेलो आहे. मस्त स्ट्रक्चर आहे. चप्पल चोरी तर नाही ना? जा जा. पडलोय बाया. मी लय शार्प माणूस आहे, सगळ्यात मल्टी टॅलेंटेड पर्सन आहे या दुनियेत. You will not information my dear friend. जांभळी वगैरे, इकडे मिठाई. ए बाबा, व्हिडिओ काढू देत का नाही? पाऊस पडण्यात वाटत नाही मस्त ना. कल्चर बघा किती भारी. वाजवा, माझं लग्न आहे.
कुठला देव आहे?
गेलो सगळं.
मारुती ना? मारुती ना?
मस्त छानसं मंदिर आहे.
<laughs> दादा, जमायचं नाही. झालं का? पुढे. हे बघा मित्रांनो, ही अशी चपलीचं रहस्य की ही चप्पल नाही का वाढत जाते दरवर्षी.
देवाचं.
कमाल आहे ना? छोटी चप्पल मोठी होत जाते.
बघ रे, इथं कसं त्याचं ज्ञान आहे काय माहितीये का? इथं छोटी ठेवल्या जाते, तीच मोठी होती वाटत.
ती छोटी ठेवलेली चप्पल उडाली होती ऑटोमॅटिक.
काहीतरी हेच असेल ना.
लॉजिकच आहे. मस्त. हे जे आहेत ना पुरातत्व म्हणजे डिझायनिंग बनवलेलं. हे बघा, जलपुरुष म्हणजे जलदेवता, म्हणजे काय बोलू शकतो याला, जलपरी टाईप बनवलेलं स्ट्रक्चर. शरीर माणसाचं आणि मुंडकं जे आहे डुकराचं. कमाल आहे ना. तिकडे सगळेजण खरेदी करतात.
जांभूळ खायला जांभूळ.
का जांभूळ?
नाही, तुझंच घेते.
घ्या जांभूळ आणि हो बाबूळ.
जांभूळ खायला का?
बाबूळ.
खूप गोड आहे.
मस्त.
छान होते. 8 दिवसानंतर पैसे पाहायला जरा. गावठी आहे. राय जांभूळ नाही, साधं जांभूळ.
चला मग आपण जाऊया मामाच्या घरी.
पाणी पाणी. इथंच होतं ना. पाहुण्याच्या
पण नको.
काय हे इकडे.
तर भांडे कोंडे सगळं मस्त. तर मी आहे इकडे, आम्ही सगळे आलो मामाच्या घरी. मस्त फ्रेम वगैरे बनवायचं. गाईज,
आता आम्ही यायला बसलो.
तर मित्रांनो, आम्ही येताना तर कारनं आलोय, जाताना आता बसनं जाणार, आता बसनं जायचंय.
जाताना कार होती, आमची लय हलवणार. आता आमची लय हलवणार तर आम्ही
तर आम्ही सध्या ST ने चाललो, रेल्वेने जातो, ट्रेननं थोडंसं.
रेल्वे सांगली ते बोईसर साताऱ्यावर.
हा, आता कुठं कर्नाटकमध्येच निपाणी म्हणून हे स्टेशन आहे.
हा.
सगळ्या शेवाळ्या आणि काय बोलतो, शेवाळ्या आणि सगळं. हा ना, हा ना. हे बघा, हे आपली फॅमिली आणि इकडं सगळ्या शेवाळ्या आणि जलेबी आहे काढलेली <laughs> सगळीकडे. फायनली मित्रांनो, बसलो आम्ही ट्रेनमध्ये, लोकल दादरमध्ये ला जायचं.